चंदगडमध्ये भाजपकडून सुनिल काणेकर नगराध्यक्षपदाचे उमेदवार. सर्व 17 प्रभागांसाठी उमेदवार जाहीर. कमळ फुलवण्याचा निर्धार.
चंदगड नगरपंचायत निवडणूक 2025-29 साठी भारतीय जनता पक्षाने आज सर्व 17 प्रभागांसह नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर करत निवडणूक मोहिमेला उत्साहपूर्ण सुरुवात केली. चंदगड शहरातील भाजप कार्यालयात झालेल्या सभेत आमदार शिवाजीराव पाटील यांच्यासह पक्षातील मान्यवर आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत उमेदवारांची घोषणा करण्यात आली. नगराध्यक्ष पदासाठी सुशील सुभाष काणेकर यांची निवड सर्वानुमते करण्यात आली असून या घोषणेनंतर कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पसरले आहे. चंदगड नगरपंचायतीत परिवर्तन घडवून कमळ फुलवण्याचा निर्धार पक्षाने व्यक्त केला. या सभेला दीपक पाटील, शांताराम पाटील, नामदेव पाटील, सचिन बल्लाळ, विशाल बल्लाळ, लक्ष्मण गावडे, अशोक कदम, प्रताप सूर्यवंशी, सुरेश सातवणेकर, रवींद्र बांदिवडेकर, अमेय सबनीस, विजय कडूकर, परशुराम गावडे, भारती जाधव, गुरुनाथ बल्लाळ यांच्यासह चंदगड शहरातील पत्रकार आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. भाजपने जाहीर केलेल्या उमेदवारांमध्ये जयश्री जुवेकर, चेतन शेरेगार, अबुजर मदार, आयेशा नाईकवाडी, शकील नाईक, तजमुल फनीबंद, धीरज पोशीरकर, वैष्णवी सुतार, शीतल कट्टी, माधवी शेलार, सचिन नेसरीकर, आसमा बेपारी, सुचिता कुंभार, गायत्री बल्लाळ, संदीप कोकरेकर, एकता दड्डीकर आणि सचिन सातवणेकर यांचा समावेश आहे. सर्व 17 प्रभागातील उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाची घोषणा करताच भाजपने निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली आहे. संघटन शक्ती, नेत्यांची उपस्थिती, उत्साह आणि परिवर्तनाचा संदेश यामुळे चंदगड नगरपंचायतीची निवडणूक अधिक चुरशीची होणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.